नेहमी हे वाक्य वापरा, I am wrong. तुम्हाला आनंदाने जगायचं आहे ना? जगायचं आहे ना? नसली चूक तरी I am wrong, माझी चूक होती. I am sorry, मला माफ कर. You can do it, अरे हे तू करू शकतोस. बघा समोरच्या माणसाला केवढं मोठं मोटिवेशन मिळतंय या वाक्यातून. माझा तुझ्यावर विश्वास आहे, मला तुझा अभिमान वाटतो. Thank you. आणि thank you पण कसं, एखादा शिपाई आणि शिपाईने आपलं काम केलं, thank you बरं का, काय उपकार करता काय त्याच्यावर, त्याने उपकार केला ना तुमच्यावर, त्याच्याकडे बघून मग त्याला thank you म्हणा. नेहमी लोक काय म्हणतात, होय घाबरतो कशाला, मी आहे ना. म्हणजे नकळत आपण काय सांगतो त्याला, तुला माझी गरज आहे. काय सांगतोय? तुला माझी गरज आहे. सर प्रश्न आपण नंतर घेऊ ना, याच्यामध्ये कव्हर होतील, नाही तर नंतर घेऊ. तुला माझी गरज आहे. आणि इथं हे वाक्य उलट आहे, I need you, मला तुझी गरज आहे. बघा हे वाक्य, सुसाईड करायला गेलेल्या किती केसेस या वाक्यामुळे परत येतात. काय की जेव्हा ते मरायला जातात ना, त्यावेळेस त्यांना वाटतं अरे कशासाठी जगू मी, कोणासाठी जगू, कोण आहे इथं माझं, कोणाला माझी गरज आहे. तिकडे गेल्यानंतर सुद्धा त्यांना वाटतं अरे नाही, कोणीतरी म्हटलं होतं I need you, मला तुझी गरज आहे. हे वाक्य त्या माणसाचा जीव सुद्धा वाचवू शकतं. I trust you, माझा तुझ्यावर विश्वास आहे. I respect you.